जत जिल्हा सांगली येथील शेगाव रस्त्यालगत असलेल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये महाप्रचंड सेल, ग्राहकांची वाढली गर्दी. जत जिल्हा सांगली येथील शेगाव रस्त्यालगत असलेल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दिवाळीनंतर पुन्हा एकदा महाप्रचंड सेल या ठिकाणी सुरू केला असून त्यामध्ये ब्रँडेड जीन्स, ब्रँडेड शर्ट तसेच ब्रँडेड साड्या अतिशय कमी दरामध्ये या ठिकाणी महाप्रचंड सेल सुरू केला असून महाराष्ट्रात एक अनोखी ऑफर या सागर बाहुबलीने सुरू केली असून याचा फायदा ग्राहकांनी घ्यावा असे आवाहन सागर बाहुबली कलेक्शनचे मालक सागर बाहुबली यांनी केलेले आहे.
आपलं सागर बाहुबली कलेक्शनमध्ये व्हाईट शर्ट हाफ आणि फुल दोनशे नव्याण्णव रुपयाला पाहू शकता. असंख्य व्हरायटी उपलब्ध आहे. M to double X L, three X L पर्यंत साईज उपलब्ध आहे. सर्वात कमी दरात उपलब्ध आहे. एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन.
नमस्कार, सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रामराज कंपनीच्या शर्ट फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला काढण्यात आलेलं आहे. त्यामध्ये रंगीतमध्ये वेगवेगळे कलर, तसंच व्हाईटमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आणि चेक्समध्ये पण कलर आहेत. अशा असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत.
आमच्या असंख्य ग्राहकांना नमस्कार. दीपावली झाल्यानंतर अनेक आम्ही आपल्या सागर बाहुबली कलेक्शन अनोखी दीपावली घेऊन येत आहोत. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये महाप्रचंड सेल काढण्यात आलेला आहे. फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला तीन शर्ट या असंख्य व्हरायटी आपल्या सागर बाहुबलीमध्ये उपलब्ध केलेल्या आहेत. असे भरपूर half, full, checks, plain, print सर्व शर्ट पाचशे रुपयाला तीन, चारशे नव्याण्णव तीन शर्ट काढण्यात आलेल्या. आजच भेट द्या. त्याच पद्धतीने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये रामराज शर्ट भरपूर उपलब्ध केलेला आहे. कोणच देणार नाही या रेटमध्ये आपल्या सागर बाहुबली उपलब्ध आहे. फक्त आणि फक्त Ramraj shirt colour, plain, print, checks फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध केलेला आहे. आजच भेट द्या, लिमिटेड स्टॉक आहे. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला सर्व नवीन मालाचा स्टॉक फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला कंपनीकडून मिळालेला सर्व मालाचा ऑफर आम्ही काढत आहोत. सर्व फॅन्सी शर्ट आहेत फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेच मिळणार नाही. फक्त आणि फक्त आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहेत. आजच व्हिजिट करा आपल्या सागर बाहुबली कलेक्शनला. लिमिटेड स्टॉक आहे. एम टू डबल एक्सेल पर्यंत सर्व शर्ट उपलब्ध आहेत. ऑफर आजपासून ते पंधरा जानेवारीपर्यंत उपलब्ध आहेत. पण लवकरात लवकर व्हिजिट करा, कारण नवीन व्हरायटी आपल्याला पाहायला मिळेल आणि घ्यायला मिळेल. त्याच पद्धतीने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पाचशे रुपयाला तीन शर्ट काढलेला आहे. यात स्पोर्टचे शर्ट आहेत, त्याच पद्धतीने व्हाईट आहे, ब्लॅक आहे, प्रिंट आहे, असे असंख्य व्हरायटी उपलब्ध केलेले आहे. एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमान नगर जत. त्याच पद्धतीने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये पाहू शकताय फुल बाहेरचं टी शर्ट पण आहे आपल्याकडे, फुल हातोप्याचं आहे, कॉलर आहे, असे भरपूर असे व्हरायटी काढण्यात आलेल्या आहे. सर्व टी शर्ट मी दाखवलेलं तुम्हाला फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला तीन टी शर्ट.
आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये जीन्स फक्त आणि फक्त अडीचशे रुपयेपासून सुरुवात आहे. फक्त आणि फक्त अडीचशे रुपये या रेटमध्ये कुठेच मिळणार नाही. फक्त आणि आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आहेत. असे असंख्य असे व्हरायटी उपलब्ध आहेत. सर्व ब्रँडेड जीन्स आहेत. अडीचशेपासून ते पाचशे रुपयाला, हजार रुपये किमतीचा जीन्स फक्त आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये पाचशे रुपयाला जीन्स उपलब्ध केलेले आहे. आमच्या असंख्य बंधू भगिनीसाठी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये दीपावलीनंतर कंपनीत राहिलेल्या एक एक कॅटलॉगचा माल सर्वात कमी दरात आम्हाला मिळाल्याने आम्ही सर्व बंधू भगिनीसाठी सर्वात कमी दरात देत आहोत. फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला साडी सुरतमध्ये सर्वात कमी दरात आम्हाला मिळाल्याने या रेटमध्ये सुरत, मुंबई, पुण्यात कुठेही मिळणार नाही. फक्त सागर बाहुबली कलेक्शनमध्ये उपलब्ध आपण पाहू शकताय. ही साडी फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आपल्या समोर आम्ही सील तोडत आहोत. आपण पाहू शकताय एकशे नव्याण्णव रुपयाला ही साडी उपलब्ध आहे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. त्याच पद्धतीने असे भरपूर असे व्हरायटी उपलब्ध आहे फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. आपण पाहू शकता प्रिंटेड साडी मार्केटमध्ये दो दोन हजार अडीच हजार रुपये विकतात, ती साडी फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध आहे. पाहू शकता आपण भरपूर अशा साड्या उपलब्ध आहेत फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. पाहू शकता आपण भरपूर साड्या उपलब्ध आहेत एकशे नव्याण्णव रुपये. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. मुंबई, पुणा, कोल्हापूर कुठेही मिळणार नाही. कॉटन साडी आहे ही फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध आहे आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये. एक वेळ अवश्य भेट द्या. Sagar Bahubali collection, Shegaon road, Hanumannagar. Limited stock आहे, भरपूर माल आलेला आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. त्याचप्रमाणे आपल्या बंधू भगिनीसाठी पैठणी साडी, पैठणी चंद्रकोर साडी तुम्ही टी व्हीवर, सिरियलवर सर्वत्र पाहू शकताय. दोन हजार, अडीच हजार, किमान तुम्हाला सांगतो हजारच्या पुढे रेंज आहे. आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपये. आपण पाहू शकताय साडी फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये जतमध्ये नाही, कोल्हापूर नाही, मुंबई नाही, पुणा नाही, कुठेही सुरतमध्ये मिळणार नाही. आपल्या बाहुबलीमध्ये उपलब्ध पूर्ण मऊ सुताची ही साडी आहे फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. किमान दोन हजार साड्या आपल्या बाहुबलीला मिळालेल्या आहेत, आम्हाला कंपनीकडून मिळालेल्या आहेत. त्यामुळे आम्ही हे कंपनीकडून मिळालेल्या साडी पूर्ण आमच्या बंधू भगिनीसाठी आम्ही देत आहोत फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. यात तुम्हाला सांगतो आयरला रेग्युलर नेसण्यासाठी असंख्य व्हरायटी उपलब्ध आहे. दोनशे नव्याण्णवपासून आपले पैठणी उपलब्ध आहेत. त्याच पद्धतीने आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये येवला पैठणी साडी फक्त आणि फक्त आपण पाहू शकताय फक्त दोनशे एकोणपन्नास रुपयाला. या रेटमध्ये कुठलाच मायकाला देणार नाही, त्या रेटमध्ये उपलब्ध आहेत. तसेच कॉटन साडी फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला आपण पाहू शकताय. आम्हाला पंधरा ते वीस हजार साड्या बाहुबली कलेक्शनला मिळालेल्या आहेत. आजच भेट द्या सागर बाहुबली कलेक्शनला. आपण पाहू शकताय सॉफ्टी सिल्क साडी मार्केटमध्ये दोन हजार पंधराशे रुपये रेट आहे. आपल्या बाहुबली कलेक्शनला सुरतमधील एका व्यापाऱ्याने आम्हालाही माल पडतरमध्ये मिलवाल्याने दिल्यामुळे डायरेक्ट मिलमधून आम्हाला दोन हजार रुपयाची साडी फक्त आणि फक्त आम्ही विकत आहोत चारशे नव्याण्णव रुपयाला. आपण पाहू शकताय पूर्ण भरपूर असे असंख्य व्हरायटी उपलब्ध आहेत. फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला सुरतमध्ये मिळा तयार होणारी साडी सर्वात कमी दरात ही मिळालेला आहे आम्ही, म्हणून आम्ही हीच आमच्या असंख्य बंधू भगिनीसाठी देत आहोत फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला. पाहू शकताय आपण चारशे नव्याण्णव रुपयाला या रेटनं कुठेही मिळणार नाही. आजच व्हिजिट करा.
पैठणी साडी फक्त आणि फक्त आपण पाहू शकताय चारशे नव्याण्णव रुपयाला भरपदर साडी आहे. आपण पाहू शकताय मार्केटमध्ये पंधराशे रुपये ते हजार रुपये विकतात. आम्हालाही पडतं रेटमध्ये मिळालेलं आहे म्हणून आम्ही बंधू भगिनीसाठी देत आहोत. फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला या रेटमध्ये कुठेही मिळत नाही. आपण पाहू शकताय पूर्ण मोराने वर्क केलेली साडी आहे. फक्त सागर बाहुबली कलेक्शनमध्ये चारशे नव्याण्णव रुपयाला. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये आपण पाहू शकताय टॉप आणि पॅन्ट लहान मुलींचे दोन वर्षापासून ते पंधरा वर्षाच्या मुलीपर्यंत फक्त आणि फक्त साडेतीनशे रुपये, तीनशे एकोणपन्नास रुपये या रेटमध्ये कुठे मिळणार नाहीत. फक्त आणि फक्त आपण पाहू शकताय टॉप, खाली पॅन्ट आहे, स्कर्ट मिडी आहे, पॅन्ट पटियाला आहे. या पद्धतीने असंख्य व्हरायटी उपलब्ध केलेल्या आपण पाहू शकताय. सर्व नवीन मालाचा स्टॉक आहे. आम्हालाही मुंबईच्या एका फॅक्टरीने तसेच सुरतच्या एका फॅक्टरीने या कमी दरात मिळाल्याने आम्ही सर्व मुलांसाठी पण लहान मुलांपासून ते मुलींपर्यंत या रेट कुठेही मिळणार नाही. एक वेळ अवश्य भेट द्या सागर बाहुबली कलेक्शनला आणि एक हजार रुपयेमध्ये तीन ड्रेस बिंदास्त घेऊन जावा. आणि सर्व नवीन मालाचा स्टॉक आहे, जुना एकही पीस नाही. आता खरी दीपावली संपलेली आहे सर्वांसाठी, पण आपल्या बाहुबलीमध्ये आज दीपावलीचा नवीन ऑफर काढल्याने दीपावलीसारखी गर्दी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये वन पीस फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. आपल्या सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला मुंबईच्या एका ब्रँडेड कंपनीने दिल्यामुळे या रेटमध्ये आम्ही देत आहोत फक्त आणि फक्त एकशे नव्याण्णव रुपयाला. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये टॉप फक्त नव्याण्णव रुपयापासून सुरुवात आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. आपण पाहू शकता मुंबईच्या एका ब्रँडेड कंपनीने आम्हालाही दिलेत, त्यामुळे आम्ही सर्व भगिनीसाठी क सर्वात कमी दरात आम्ही देत आहोत. एक वेळ अवश्य दे, दे भेट द्या. खरी दीपावली आजपासून सुरुवात केल्यासारखी आपल्या बाहुबलीला गर्दी होत आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. लिमिटेड स्टॉक आहे. आजपासून ते पंधरा जानेवारीपर्यंत आम्ही सेल ठेवण्यात आलेला आहे. या सेलमध्ये भरपूर अशा व्हरायटी उपलब्ध केलेल्या आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. सागर बाहुबली कलेक्शन, शेगाव रोड, हनुमाननगर, जत. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये टॉप आणि पॅन्ट फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला आपण पाहू शकताय. पॅन्ट पाहू शकताय, टॉप पाहू शकताय, दोनशे नव्याण्णव रुपयाला पॅन्ट पाहू शकताय आपण. पूर्ण खाली प्लाझो पॅन्ट आहे, दोनशे नव्याण्णव रुपयाला काढण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने बघा आपण पाहू शकता टॉप, पॅन्ट आणि ओढणी फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. मार्केटमध्ये हजार रुपयाची टॉप, ओढणी, पॅन्ट मिळते, आपल्याला माहीतच आहे. आपल्या बाहुबली कलेक्शन फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला उपलब्ध आहे. असे भरपूर कलर उपलब्ध आहेत. दोन हजार रुपयाची पैठणीसाठी आपण पाहू शकताय सुरतच्या एका कंपनीने दिल्याने आम्ही सर्वात कमी दरात देत आहोत. फक्त एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहू शकताय साडी मी पूर्ण खोलून दाखवत आहे. फक्त आणि फक्त आपण पाहू शकताय पैठणी साडी फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये.
फॅन्सी साड्या आहे पूर्ण आपण पाहू शकता. सुरतच्या एका कंपनीने मिलमध्ये तयार झालेले एक एक सेट राहिलेला आपण पाहू शकता. ब्लाऊज एक एक पीस राहिलेले, एक कॅटलॉग राहिलेले आम्ही हे देत आहोत. असे भरपूर असे कलर उपलब्ध आहेत आपल्या बाहुबली कलेक्शनमध्ये. फक्त आणि फक्त चारशे नव्याण्णव रुपये या रेटमध्ये जत, कोल्हापूर, मुंबई, पुणा कुठेही मिळणार नाही. आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्येच उपलब्ध आहे. एक वेळ अवश्य भेट द्या. सेल म्हटलं की सर्वात मोठी गर्दी म्हणजे दीपावलीसारखी गर्दी आपल्या सागर बाहुबली कलेक्शनमध्ये होते, आपल्याला सर्वांना माहिती आहे. फक्त आणि फक्त माझ्या लहान मुलींसाठी वन पीस फक्त आणि फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला, फक्त आणि फक्त सागर बाहुबली कलेक्शन उपलब्ध, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयाला. या रेटमध्ये कुठेही मिळणार नाही. आपण पाहू शकताय सर्व नवीन मालाचा एक एक पीस राहिलेला कॅटलॉग दीपावलीला आम्हाला कमी रेटमध्ये मिळाल्याने सर्व आमच्या ग्राहकासाठी ही ऑफर ठेवण्यात आलेला ऑफर लिमिटेड आहे. आजच व्हिजिट करा, लिमिटेड स्टॉक आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.